मंदिर अशा ठिकाणी आहे की चैत्यगृह वगैरे नाही का, मोठं जे असतं नाही का, राहण्याची वगैरे सोय वगैरे त्या ठिकाणी होती पहिले असं वाटतंय. पण नंतर ना तिथं मंदिर कसं काय झालं माहित नाही आपल्याला.
और thank you, इनसे मिलके बहुत खुशी हुई.
काट्या कुट्याचा तडवीत रस्ता, माझ्या गावाला चल माझ्या दोस्ता. तर मित्रांनो, सध्या भरपूर पाऊस येण्याची शक्यता आहे, म्हणजे आलाय पाऊस. नमस्कार, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये, आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मी युट्यूबवर ते 8 दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता Bhandhara Dongarवरचा. जगद्गुरु Sant Tukaram Maharaj हे 3 डोंगरावरती मेनली ध्यान साधण्यासाठी येत होते, जसं की Bhandhara Dongar, भामचंद्र आणि दुसरा आहे तो आपला तिसरा घोराडेश्वर. तर मी आज आलोय घोराडेश्वरवरती. ज्या भंडारा डोंगरवरती पण एक बुद्ध लेणी किंवा श्री प्रभुरामांचे एक दिवस तिथं वास्तव झाला असं सांगितलं जात होतं. तसेच हे लेणी आज पण घोराडेश्वरवरती आपण पाहणार आहोत. तर चला आपण जाऊया आज घोराडेश्वरकडे. तर मित्रांनो, आपल्या प्रवासाची सुरुवात झाली नंदींच्या दर्शनाने. बोला हर हर महादेव. मित्रांनो, आपला प्रवास सुरू झालेला आहे वरती जाण्यासाठी, म्हणजे लेणे जे आहेत त्याचबरोबर तिथं शिवमंदिर आहे ते पाहण्यासाठी <coughs> न चालण्याचा परिणाम आहे. थोडा पायऱ्या चाललो का लगेच दम लागतो. तर हे स्टेप पण आहेत आणि त्याचबरोबर साठून थोडी अशी पायवाट पण आहे, त्या पायवाटेने पण आपण जाऊ शकतोय. साधारणतः 300 ते 350 पायऱ्या आहेत. तिथून मग ट्रेकिंगचा थोडा एरिया लागतो, तो आपण पाहूया आणि आपला प्रवास चालू करूया. ते जे तुम्हाला दिसतंय इथे, तिथं पार्किंग आहे. आपण गाडी तिथं पार्क केली आणि तिथून आपण स्टेपने असं वरती आलो. पहिल्या स्टेजवरती आलो, म्हणजे पहिले सपाटीकरण लागते इथं, म्हणजे पठार वगैरे आहे. तर इथपर्यंत तुम्ही स्टेपने येऊ शकताय. आणि इथून पुढे आता तरी काही पाऊस नाही, पण ते पावसामध्ये हा खडक आहे, हा खडक घसरण्याचे चान्सेस जास्त आहे. तर इथून येताना थोडी काळजी घ्यावी लागेल. इथून आता पुढे आपण या पठारावरती जाऊयात. खूप मोठं पठार आहे, तर इथं विश्रांती करण्यासाठी, थोडं रेस्ट करण्यासाठी खूप छान आहे, रिलॅक्स आहे. पाऊस फक्त 5-6 दिवस होऊन गेला, जर जास्त पाऊस झाला तर अजून ही हिरवळ वगैरे जास्त दिसत नाही का, खूप छान वाटतंय. हे बघा डोंगर वगैरे सगळं व्यवस्थित दिसतंय. हे बघा इथे थोडी घाण आहे, पण ते आज उचलले नाही वाटतं. पूर्ण हिरवळ दिसते. हा आणि आपलं गाथा मंदिर पण दिसतंय. थोडं मी तुम्हाला झूम करून दाखवतो. आपण प्रवास तिथून चालू केला होता. हे बघा, तर आपण इथलं निसर्ग सौंदर्य पाहून झाले, तर आपल्याला पुढच्या स्टेपला जायचंय. तर इथून पण थोडं पायऱ्या आहेत बघा. तर त्या पायऱ्या तुम्ही तुम्हाला पायऱ्यानं असं अजून वरती आपल्याला वरती जायचंय. बाबा बघा किती वजन घेऊन चाललेत वरती.
इथून हे जे दिसतात तुम्हाला इथं, इथून आपल्याला असं वरती जायचं आहे. तर मित्रांनो फायनली आपण सगळा प्रवास करून दमून उठत बसत वगैरे वरती आलोय स्टेजला. तर इथे हे बघा मेन गेट आहे. ह्या गेट पासून ना इकडे असा एक रोड जातोय, हा इकडे हा दिसतोय तो, आणि हा जो आहे तो इकडे दिसतोय. बहुतेक इकडे लेण्या वगैरे आहेत. पहिल्यांदा आपण ह्या रस्त्याने जाऊयात, तिकडे लेण्या आहेत ते बघूयात. आणि ह्या इकडे बहुतेक मंदिर आहे, आपण त्या मंदिराकडे नंतर जाऊया. पहिल्यांदा आपण हे लेण्या बघूयात. तर हे समोर जे दिसते तुम्हाला ते छोटीशी लेणी दिसते बघा इथं, आणि इकडे मंदिर आहे. तर मी विचारलं एक जणाला, तर इकडे मंदिर आहे, ते मंदिर आहे आणि दुसऱ्या साईडला ते लेण्या आहेत. तर इथे एक छोटीशी आहे, तर आपण पाहूयात. बाकी नजारा खूप छान आहे. मंदिराकडे जाताना ही पहिली गुफा लागते बघा, इथून असं वरती यायचं आहे. पाऊस नसल्यामुळे काय प्रॉब्लेम नाही, पण पावसाच्या वेळेस थोडं काळजी घेऊन यावं लागेल वरती. तर मित्रांनो मंदिराकडे जाताना आपण पहिल्या गुफेकडे आलोय. खूप छान आहे बघा. बाहेर थोडं उष्ण लागते पण आतमध्ये एकदम पूर्ण शांत आहे, गार वातावरण आहे नाही का, थंड वगैरे. आणि पूर्ण एका पाषाणामध्ये कोरलेलं आहे नाही का, पूर्ण एका दगडामध्ये. किती कष्ट वगैरे त्यावेळेस करायला लागलं असेल, कोणता 2000 वर्षापूर्वी वगैरे नाही का. पण काही महापराक्रमी लोकांनी काही काही याच्यावरती नक्षे वगैरे काढलेत बघा. हे बघा किती हुशार लोक आहेत बघितलं का. आणि आतमध्ये पण काही कंडिशन व्यवस्थित नाही एवढी. ज्यावेळेस आपण तिकडे Bhandhara Dongar वरती गेलतो याच्यापेक्षा विचित्र कंडिशन होती त्या ठिकाणी. मग हे पुरातत्व खात्याने हे लॉक वगैरे केलेले आहे, ते चांगली गोष्ट आहे. बरेच ठिकाणी तुम्हाला दिसतंय बघा हे, हे बघा ध्यान साधनेसाठी वगैरे ही असावं. हे बघा ते नंतर बसवलेलं आहे. हे बघा. किती मोठं आहे. अशाच गुफा प्रत्येक डोंगरावरती म्हणजे सातवाहन कालात वगैरे आहे किंवा बुद्ध लेण्या वगैरे जे म्हणतो आपण ते आहेत, खूप ठिकाणी आहेत. आपण Bhandhara Dongar वरती गेलो होतो त्यावेळेस पण अशा आपण एक गुफा बघितली होती. भंडारा डोंगराची जी गुफा होती ती अशी डोंगरापासून खाली जायचं होतं, म्हणजे 45 डिग्री सेल्सिअस वगैरे. आणि ही जे ती डोंगराच्या वरती आहे आणि पूर्ण पाषाणामध्ये, एका पाषाणामध्ये कोरलेलं हे काम आहे सगळं. तर आपण आता ही गुफा बघितली, इथून आता असा रस्ता इकडून, तर इकडून आपण आता पुढे जाऊयात. इथून पुढे इकडे पुढे चालत आलोत तर इथं आल्यानंतर बघा आपल्याला इथं पाण्याची टाकी भेटते नाही का. आणि पाण्याची टाक्याची व्यवस्था पण अशी केली की वरून जे डोंगरावरतून जे पडणारं पाणी आहे ते थेट थेट ह्या पाण्याच्या टाकीमध्ये साठते नाही का. सध्या थोडं दूषित आहे म्हणजे व्यवस्थित नाही, पण त्यावेळेस खूप चांगला असावं किंवा वापरण्याचं वगैरे पाण्यासाठी ह्याचा उपयोग केला असावा.
प्रत्येक गुफेच्या ठिकाणी जे काही लेण्या वगैरे आहेत तिथं पहिल्यांदा पाण्याची व्यवस्था आहे. प्रत्येक मग तो गड असेल, किल्ला असेल नाही का, म्हणजे कोणत्याही ठिकाणी गेलं तर पहिल्यांदा पाण्याची व्यवस्था आहे. समोर आपल्याला हनुमानाचं मंदिर दिसतंय, छोटंसंच आहे. त्याचबरोबर तिकडून आल्यानंतर इथं पण एक पाण्याची टाकी आहे बघा. इथं आतमध्ये पण गुफा आहेत, आपण पाहूया. पहिल्यांदा हे मंदिराचं दर्शन घेऊ आपण.
पुण्यापासून 25 ते 30 किलोमीटर अंतरावरती असणारे ह्या लेण्या पाहण्यासाठी तुम्ही डायरेक्ट गुगल मॅपच्या सहाय्याने सुद्धा येऊ शकता. त्याचबरोबर बेगडेवाडी रेल्वे स्टेशनपासून ह्या लेण्या 15 ते 20 मिनिटं अंतराच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहेत. तर मित्रांनो, हे लेणी समूहातील सगळ्यात मोठे चैत्यगृह आहे. बौद्ध धर्माच्या प्रचाराच्या काळात इसवी सन पूर्व 6व्या शतकापासून पुढे भारतात अनेक बौद्ध लेण्या खोदल्या गेल्या. या लेण्या मुख्यतः बौद्ध भिक्षुकांसाठी ध्यान, वास्तव्य, त्याचबरोबर उपासनेसाठी वापरल्या जात होत्या. या लेण्यांचा उपयोग बौद्ध संघाने वर्षावासाठी म्हणजे पावसाळ्यात वास्तव करण्यासाठी केला जात असे. या लेण्यांच्या प्रकारांमध्ये विहार, चैत्यगृह आणि स्तूप यांचा समावेश होतो. त्यापैकी विहार हे भिक्षूंना राहण्यासाठी, ध्यान करण्यासाठी वापर केला जात असे. चैत्यगृह हे प्रार्थना आणि उपासनेसाठी वापरले जात असे आणि स्तूप हे बुद्धांचे अवशेष ठेवण्यासाठी वापर केला जात होता. काही प्रसिद्ध लेण्यांच्या समूहामध्ये कार्ला लेणी, अजिंठा लेणी, एलोरा लेणी आणि कन्हेरी लेणी या लेणी समूहांचा समावेश होतो. आपण जे पाहत आहोत ते या समूहातील सगळ्यात मोठे चैत्यगृह आहे.
महादेवाचे पिंड बघितली घोराडेश्वर. त्याच्यानंतर इथं एक मंदिर आहे छोटं, ते पण दाखवलं तुम्हाला. तिथून इकडे आल्यानंतर ना या ठिकाणी एक पाण्याचं टाक आहे बघा अजून. सुरुवातीला एक आहे आणि या ठिकाणी एक पाण्याचं टाक आहे. ते पाण्याच्या टाकीपासून पण असा इकडे ॲरो दिलाय बघा समोर, तुम्हाला दिसत असेल. इकडे पण एक दोन गुफा आहेत, ते पण आपण पाहूयात. तर आता आपण पाठीमागे एक दोन गुफा बघितल्यात, त्याबरोबर पाण्याची टाकी बघितली, त्याचबरोबर घोराडेश्वर मंदिर बघितलं. पण ऍक्च्युली मंदिर अशा ठिकाण आहे की चैत्यगृह वगैरे नाही का, मोठं जे असतं नाही का, राहण्याची वगैरे सोय वगैरे त्या ठिकाणी होती पहिले असं वाटतंय. पण नंतर ना तिथं मंदिर कसं काय झालं माहित नाही आपल्याला. म्हणजे आपण सध्या परिस्थिती दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केलाय. त्याच्यानंतर पण पुढे आल्यानंतर एक गुफा होती, त्या गुफेत तिथं काही लोक बसले होते नाही का, आता तुम्ही बघितले त्याच्यामध्ये. आता बघा इकडून असा ॲरो दावलाय पुढे, हा दिसतोय एरो तुम्हाला. ह्या एरोच्या दिशेने आपण पलीकडे चाललो. नक्की काय आहे ते. इकडे थोडे कमी आहे वर्दळ नाही का, मंदिरापाशी वगैरे भरपूर लोक होते. आपण आता पाहूयात. हे जे तुम्हाला दावतो मी ते तुम्हाला जे काही सत्य परिस्थिती आहे आता सध्याची ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. याच्या मागे दुसरा दुसरा कोणताही दृष्टिकोन नाहीये. असो, तर पुढं चाललोय आपण. दिसत तर काय नाही, रस्ता तर दिसतोय, पायवाट आहे. माग पण येतात ते लोक. बघू आपण नक्की पुढे काय आहे ते. पायवाट आहे, ह्या पायवाटेने आपण चाललोत पुढे. ही दिसते तुम्हाला ती अशी. तर आपण बघूयात काय आहे नक्की इकडे.
हम इनसे मिले गाइस. इनका चैनल सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो और thank you. इनसे मिलके बहुत खुशी हुई. जरूर देखिए इनका वीडियो.
जरूर.
Thank you.
तर मित्रांनो, इथं हे पाण्याचं टाक आहे, गुफेसारखं दिसतंय ते. आणि तिथून आपण आता इथून असं इथून सरळ जायचंय. बघूयात काही लोक भेटलेत आपल्याला. चलो. हे बघा, खूप खडे, म्हणजे इथं असं जवळजवळ 80 डिग्री सेल्सिअस असल्यासारखे आहे. असं जाना पडेगा.
दिखाओ भाऊ, इधर दिखाओ.
चलो चलो. अरे अरे अरे, पण नीचे कैसे आएंगे? है क्या रास्ता अलग है क्या? ऐसे ही आना है ना नीचे?
आराम से, वो रख के आना पड़ेगा मोबाइल.
तर हे बघा, इथून असं वरती यावं लागतं नाही का. हे दादा चाललेत. हा, खूप असं जवळजवळ 80 डिग्री खाली वरती यावं लागतंय. एकदम सावधगिरीने यावं लागतंय. हे बघ.
iPhone 16.
तर 90 डिग्रीचा प्रवास करून आपण वरती स्टेपच्या साहाय्याने, हे दोघं आपले मित्र भेटलेत, यांच्याकडून आपण आलो यांच्या मदतीने वरती. फायनली एक वरती पण खूप मोठी गुफा आहे, ते आपण आता पाहूयात. आणि नजारा इथलं खूप छान आहे बघा, तुम्हाला दावतो मी.
फायनली आपण एकदम वरच्या स्टेजला आलोय बघा. वरती या ठिकाणी पण गणपतीची मूर्ती आहे सुरुवातीलाच. त्याचबरोबर आतमध्ये पण असं गुफेसारखं खूप मोठं आहे, पण पिंड असल्यासारखं अजून काहीतरी आहे त्यांनी बसवलेले. तर बघूयात बघा, हे बघा नंदीश्वर आहेत आपले. त्याचबरोबर हे गुफा आहे पूर्ण आतमध्ये. तर आपण आता आतमध्ये जाऊन बघूयात. हे पण पूर्ण एका दगडी पाषाणामध्ये कोरलेलं आहे. बघा किती मोठं दगड आहे, पूर्ण दगडामध्ये हे कोरलेलं आहे. हे बघा, हे बघा. तर आपण आता पाहूयात आतमध्ये काय आहे ते. गुफेच्या बाहेर हे एक मूर्ती आहे बघा. आतमध्ये जाऊन बघूयात आपण. आतमध्ये पण पिंड आहे महादेवाची. खूप शांत वातावरण आहे. गणपती बाप्पांची मूर्ती. त्याचबरोबर या इथे ना एक शिलालेख लिहिलेला आहे बघा. हा शिलालेख आणि या इकडे पण आहे, पण तिथे काहीतरी खिळा वगैरे ठोकलेला आहे. निवासाची सोय दिसते नाही का, म्हणजे सभागृह वगैरे जे आहे त्या टाईप मध्ये दिसते पूर्ण. आणि पूर्ण एका पाषाणामध्ये बघा हे. तिथे बसण्याची वगैरे त्यांची सोय आहे. त्याचबरोबर आरती पण होते संध्याकाळी 8 वाजता इथे, सॉरी सकाळी पण होते. तर हे त्याचं आहे आरती करण्यासाठी. बघा विश्रामगृह दिसते आतमध्ये 2. आश्चर्य वाटते की हे पूर्ण एका दगडामध्ये कोरलेलं आहे. त्यावेळेस कोणती डिग्री नाही, काय नाही, तरी सुद्धा किती उत्कृष्ट ही वास्तू आहे. दगड पण बघा किती चिवट आहे. आणि हा बाहेर बाहेर दिसणारा समोरचा नजारा बघा.
आता एक हे बघितले, गुफा बघितले, म्हणजे विश्रामगृह असल्यासारखं आहे, सभागृह वगैरे नाही का, मागं राहण्याची वगैरे पण सोय दिसते पहिले. पण सध्या या ठिकाणी महादेवाची पिंड आहे. तर त्याचबरोबर हे पाषाणामध्ये एका कोरलेलं आहे. त्याचबरोबर त्याच्यापूर्वी पण आपण खाली एक बघितली पिंड वगैरे नाही का, म्हणजे महादेवांची. आता आपण इथून पुढे वगैरे जाण्याचा प्रयत्न करू, काय आहे का वगैरे बघूयात. तर हे आतापर्यंत असं आहे. आणि आता काय झालंय की पावसाचं वातावरण झालंय, पाऊस वगैरे येण्याची शक्यता जास्त आहे. जेवढं शक्य होईल तेवढं आपण लवकर उरकूयात आणि आपण रिटर्न प्रवास परतीच्या प्रवासाला लागूयात. तर मित्रांनो, तुम्ही वारं वगैरे बघू शकता नाही का, भरपूर असं वारं सुटलंय आणि पाऊस 100% पडेल आता. तसं पण थोडं डोंगरावरती आहे, त्यामुळे आता लवकर इथून निघण्याचा प्रयत्न करू आपण. त्याचबरोबर जाता जाता जे काय आहेत गुफा वगैरे किंवा काय ते पण आपण कव्हर करूयात. तर चला आपण नेक्स्ट आपलं मिशन आहे परतीचा प्रवास, पण त्याचबरोबर रिटर्न जाताना आपण काय काय अजून जे आहे ज्या ठिकाणी काय ते आपण बघण्याचा प्रयत्न करू. हे बघा, आपण इथं आलो होतो. तर बघा, हे बघा कशी घाण केली बघितलं नालायकांनी, काय लोकांनी, मूर्ख लोक आहेत, अशी घाण करून टाकले. जाऊन दे, चला. जय भोलेनाथ, हर हर महादेव. हे बघा, असं फिरायला मस्त वाटतंय एकदम नाही का. रविवार आज सुट्टी होती, काय नजारा आहे बघा. चला तर आपण आता पुढं प्रवास करूयात, पुढच्या प्रवासाला निघूयात. काट्या कुट्याचा तडवीत रस्ता, माझ्या गावाला चल माझ्या दोस्ता. कसा आहे पाऊस? ते बघा तिकडे पाऊस पडतोय. कसा आहे नजारा? आता आपण फायनली वरती एकदम वरती स्टेज वरती आलोय, एकदम वरती आलोय. पठार आहे पुढे बहुतेक. बघा इकडून एक ही वाट जाते आणि आपण चाललो ते एक वाट आहे. पण आपण वर जाऊन बघूयात नक्की काय आहे ते. एक छोटस मंदिर आहे असं म्हणतात, तर ते आपण मंदिर बघूयात. एकदम फ्रेश, सगळा डोक्याचा ताण तणाव बिनाव काय असेल ते सगळं विसरून गेलो. पण आज रविवार आहे, उद्यापासून असून घ्यायची बॅग आणि सुटायचं आपलं. चला.
बघा इकडं नजारा कसा इकडला पण. तर मित्रांनो सध्या भरपूर पाऊस येण्याची शक्यता आहे, म्हणजे आलाय पाऊस. आता लवकर आपल्याला इथून निघावं लागेल. पाऊस तर भरपूर आहे. हे बघा पाऊस पळाले. चला पाऊस लय आलाय भयंकर, आता लवकर निघावं लागेल इथून. तर मित्रांनो आपण एकदम वरती आलो होतो आणि तेवढ्यात पाऊस चालू झाला आणि आता कमी झाला नाही का, आणि अजून जर थांबलो तर अजून जास्त येऊ शकतो, त्यामुळे आपण आता परतीचा प्रवास करूया. तर चला आता रिटर्न जाऊया आपण परतीच्या प्रवासाला. तर आपण वरती मग तिथे गेलो होतो, तिथून खाली आल्यानंतर म्हणजे दुसऱ्या साईडून हे बघा इथं पण पाण्याची टाकी नाही का, म्हणजे प्रत्येक ठिकाणी पाण्याची टाकी दिली आहेत बघा. हे बघा इथं आहे पाण्याची सोय प्रत्येक ठिकाणी आहे. आणि त्यावेळेस पण वास्तव्याला बरीच लोक असतील नाही का, म्हणजे साधू संत जे कोण असेल ते भरपूर. तर चला आता आपण इकडून जाऊयात रिटर्न. येताना आपण इकडून स्टेपने आलो होतो नाही का, पायऱ्याने. तर आता आपण जाताना ही पायवाट आहे बघा, ह्या पायवाटेने जायचंय. आणि आपली गाडी ते त्या हा इथं गाडी लावली आपली. तर आपण आता इकडून असं चालत ह्या रस्त्याने इथंपर्यंत जातोय, मग तिथून आपण तसं तिकडे जाऊयात. थोडं निवांत वाटतंय बघा एकदम. हे बघा झूम करून जातो मी तुम्हाला त्या ठिकाणी पण बघा, हे बघा, हे बघा तिथं पण काय लोक आहेत नाही का. आपण मग असे त्या साईडून गेलो होतो आणि येताना आपण इकडून आलोय. ते नाही आता आपण अजून चाललोय, अजून गेलो नाही खाली. आपण आता हळूहळू आपण अजून चालत जाऊया. तर मित्रांनो फायनली आपण आलोय रडत खडत वगैरे, कारण येताना खूप अवघड होतं, कारण पाय वगैरे थरथर कापत होते. येताना खूप क्रिटिकल आहे. म्हणजे आपण जाताना स्टेपने गेलो होतो आणि येताना आपण असं इकडून आलो डोंगरावरून नाही का. तर येताना थोडी काळजी घ्यावी लागते. मेन म्हणजे इकडे जर यायचं असेल तर तुम्हाला तुम्ही शूज घालणं 100% आवश्यक आहे नाही का. आणि स्लीपर वगैरे जर घालून आलं इकडे तर तुम्हाला नक्कीच प्रॉब्लेम फेस करावा लागेल, त्यामुळे शूज घालून येत जावं. शूज घालून आलं तर खूप छान आहे. आणि दुसरी गोष्ट पाण्याची बॉटल आणि थोडं काही स्नॅक्स वगैरे थोडं असणं गरजेचं आहे, कारण खूप वेळ लागतो. अर्धा तास म्हणतात की लागतो नाही का म्हणजे वगैरे जायला वगैरे, पण येताना वगैरे दम वगैरे लागू शकतो वगैरे बऱ्याच काही गोष्टी. तर फायनली आपण आलोय आपल्या गाडीकडे. हे बघा, तर आता आपण गाडी घ्यायची आणि आता निघायचं. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि आपण सध्या जी परिस्थिती आहे सध्या ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, त्या अनुषंगाने व्हिडिओ काढला आहे. असो, thank you. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.